सुरू पंधरा डिसेंबर ते फेब्रुवारी अखेरपर्यंतची तोड, पंधरा डिसेंबर ते फेब्रुवारी अखेरपर्यंतची तोड आणि बारा ते चौदा महिन्यात तोड. परिस्थितीनुसार आपण लवकर तोडतो हा विषय वेगळा आहे, पण बारा ते चौदा महिन्यामध्ये तोड, त्याला आपण सुरू हंगाम म्हणतो. पंधरा डिसेंबर ते फेब्रुवारी अखेरची लागण. आता यामध्ये एक समस्या आहे, डिसेंबर महिन्यामध्ये रात्रीचं तापमान दहा डिग्रीच्या आत आलेलं असेल तर त्यावेळी लागणी शक्यतो करू नये. साधारणपणे पंधरा जानेवारीच्या आसपास मकर संक्रांती असते आणि मकर संक्रांतीनंतर हळूहळू टेम्परेचर वाढायला लागतं. म्हणजे पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी हे महिने ऊस लागणीच्या दृष्टिकोनातून सुरू हंगामामध्ये महत्वाचे आहेत. पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी सुरू हंगाम, थंडीमध्ये शक्यतो लागण नको. पूर हंगामामध्ये पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर आणि सुरू लागणीमध्ये पंधरा जून ते पंधरा जुलै ह्या महत्वाच्या लागणीच्या तारखा आपल्याला लक्षात आल्या. बघा, आडसाली पूर हंगाम आणि सुरू. आता सुरूच उत्पादन किती मिळू शकतं? सुरूच उत्पादन एका एकरमध्ये चाळीस टनापासून साठ टनापर्यंत मिळू शकतं. चाळीस ते साठ टन सुरू हंगाम, साठ ते ऐंशी टन पूर हंगाम आणि ऐंशी ते शंभर टन आडसाली हंगाम या पद्धतीने उत्पादन देणारे सीझन आहेत. यामध्ये आत्ता सांगितल्याप्रमाणे टक्केवारीमध्ये आपली जर लागणी झाल्या तर आपल्याला अपेक्षित उत्पादन आणि अपेक्षित रिकव्हरी गाठणं सोपं आहे. आणि खोडवा, कारखाना चालू झालेल्या दिवसापासून कारखाना बंद होईपर्यंत, त्यातल्या त्यात फेब्रुवारी अखेरपर्यंत तुटलेल्या ऊसाचा जर खोडवा आपण ठेवला तर त्याचं उत्पादन चांगलं येतं. म्हणून कारखाना चालू झालेल्या दिवसापासून कारखाना बंद होईपर्यंत आपण जो काय ऊस तुटलेला त्याचा जो आपण खोडवा ठेवतो त्याचा आपण खोडवा म्हणतो किंवा चौथा हंगाम म्हणतो. आणि हा ऊस बारा ते चौदा महिन्यात तुटला पाहिजे शास्त्राच्या नियमानुसार, बारा ते चौदा महिन्यामध्ये. म्हणजे हंगाम लक्षात आले. आता या हंगामाला कोणत्या ऊस जाती महत्वाच्या आहेत ते तुमच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. आडसाली हंगाम, पूर हंगाम आणि सुरू हंगाममध्ये महत्वाच्या ऊस जाती, ऊस जाती.